नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे पाच वाजून पन्नास मिनटं म्हणजे सहा वाजत आलेले आहेत. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या पुढील तीन चार तासामध्ये आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील तीन चार तासामध्ये आपल्या राज्यातील खास करून रायगड आहे, सोबतच रत्नागिरी आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, पुणे, कोल्हापूर, सातारा आहे, सोबतच सोलापूर आहे, अहमदनगर आहे आणि मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा विजांसह पाऊस राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, आता आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेज पाहत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण विभाग आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत आहे आणि पुढील तीन चार तासामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून आपल्याला पुढील तीन चार तासामध्ये तुळजापूर आहे, सोबतच पेठ आहे, बार्शी, करमाळा आहे, इंदापूर, पंढरपूर आहे, या भागामध्ये पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला जत आहे, सोबतच वळूज, विटा, कराड आहे, कोडोली आहे, सांगली आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पुढील तीन चार तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र आपल्याला इकडे कोडोली, सांगली आहे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच रत्नागिरी आहे, कराड, विटा, वळूज, सातारा आहे, चिपळूण आहे, या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच सातारा, बारामती आहे, पुणे आहे, त्यानंतर खोपोली, खेड आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बारामती, इंदापूर आहे, करमाळा आहे, दौंड, सोबतच पुणे, खेड आहे, अहमदनगर आहे, जामखेड आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली असून पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर खोपोली, खेड आहे, जुन्नर आहे, श्रीरामपूर साईडचा काही भाग आहे, पैठण, इगतपुरी या भागात सुद्धा पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, माजलगाव आहे, बीड आहे, माजलगाव आहे, सेलू आहे, जालना आहे, केज, परळी, सोबतच पेठ, लातूर आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील तीन चार तासामध्ये राहण्याचा अंदाज आहे.
त्यानंतर उदगीर आहे, अहमदपूर आहे, देगलूर आहे, नांदेड आहे, सोबतच सेलू, उमरखेड आहे. या भागातसुद्धा पुढील तीन चार तासामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर सेलू, लोणार आहे, वाशिम, हिंगोली आहे, जालना आहे, चिखली साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो काही उत्तरेकडील भाग आहे, सोबतच मालेगाव आहे, त्यानंतर पाचोरा आहे, धुळे, साक्री, जळगाव आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते.